कृष्णाजी रखमाजीराव कुपेकर देसाई म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राला बाबासाहेब कुपेकर म्हणून परिचित असणारे नेते. कानडेवाडीच्या सरपंचपदापासून ते विधानसभा अध्यक्ष, सहकार राज्यमंत्री आणि नियोजन मंडळाचे अध्यक्ष असा प्रवास ज्या मतदारसंघाच्या माध्यमातून झाला त्या चंदगड विधानसभा मतदारसंघाचा आढावा आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कोल्हापूर जिल्ह्यातील दुर्गम भागातील विधानसभा मतदारसंघ म्हणजे चंदगड विधानसभा मतदारसंघ. दोन हजार नऊ साली या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर बाबासाहेब कुपेकर हे विधानसभेवर निवडून गेले. त्यानंतर त्यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी संध्यादेवी कुपेकर ह्या दोन हजार बाराची पोटनिवडणूक आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाल्या. दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत राष्ट्रवादीकडून राजेश पाटील हे विधानसभेवर निवडून गेले. यंदा मात्र या मतदारसंघात इच्छुकांची भाऊगर्दी दिसत आहे. महाविकास आघाडीमध्ये शरद पवार गटाकडून नंदाताई बाबुळकर आणि अप्पी पाटील हे काँग्रेसकडून इच्छुक आहेत, तर महायुतीमध्ये अजित पवार गटाचे विद्यमान आमदार राजेश पाटील तर भाजपकडून शिवाजीराव पाटील आणि संग्रामसिंह कुपेकर सुद्धा इच्छुक आहेत. शिवाजीराव पाटील यांनी मतदारसंघावर इतकी घट्ट पकड मिळवली आहे की यंदा त्यांच्या समोर उमेदवार फक्त लढायचा आहे अशीच चर्चा मतदारसंघात आहे. यंदाच्या लढतीचे विश्लेषण करण्यापूर्वी आपण या मतदारसंघातील गेल्या विधानसभेच्या लढतीचा आढावा घेऊ. कोल्हापूर जिल्ह्याचे राजकीय विद्यापीठ म्हटल्या जाणाऱ्या कागल विधानसभेची तंतोतंत पुनरावृत्ती शेजारच्याच चंदगड विधानसभा मतदारसंघात पाहायला मिळणार आहे. इथेही अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार राजेश पाटील त्यांच्या विरोधात निसटता पराभव झालेले भाजपचे शिवाजी पाटील, गेल्यावेळी तिसऱ्या स्थानी राहिलेले जिल्हा बँकेचे माजी उपाध्यक्ष महाविकास आघाडीचे विनायक तथा अप्पी पाटील यांच्यात मुख्य लढत होणार आहे. अटीतटीच्या राजकारणात कोण कोणासोबत राहणार यावर चंदगडची पाटीलकी अवलंबून असणार आहे. चंदगड आणि गडहिंग्लज तालुक्याचा मिळून बनलेल्या या मतदारसंघात गेल्या निवडणुकीचा राजेश पाटील हे थोडक्या मताने विजयी झाले होते. त्यांना पंचावन्न हजार पाचशे अठ्ठावन्न मते मिळाली होती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जाणारे भाजपचे बंडखोर शिवाजी पाटील यांना एकावन्न हजार एकशे त्र्याहत्तर मते मिळाली होती, तर अप्पी पाटील हे त्रेचाळीस हजार नऊशे त्र्याहत्तर मते घेऊन तिसऱ्या स्थानी आले होते. शिवसेनेच्या संग्रामसिंह कुपेकर यांना तेहतीस हजार दोनशे चौदा मतं मिळालेली होती. राजेश पाटील विकास कामाच्या बळावर निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. तसेच राजेश पाटील यांना पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि मेहुणे खासदार संजय मंडलिक यांची मदत याही वेळी मिळेल हे उघड आहे. या भागात मोठ्या संख्येने असणाऱ्या काजू उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आमदार पाटील यांनी पुरेशी मदत केली नसल्याने नाराजी असल्याचे सांगितले जाते. गेल्यावेळी शिवाजी पाटील यांना माजी मंत्री भमरू सुबराव पाटील यांची मोठी मदत झाली होती. लोकसभा निवडणुकीची समीकरणे पाहता यावेळी ते शिवाजी पाटील यांच्यासोबत कितपत राहणार यावर बरेचसे अवलंबून असणार आहे.
विनायक पाटील यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे. जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सतेज पाटील हे त्यांना मदत करतील. खेरीज पाटील हे कर्नाटकातील बडे नेते सतीश जारकीहोळी बंधू यांचे निकटचे नातेवाईक असल्याने आणि हा मतदारसंघ सीमाभागाला लागून असल्याने तिकडून मोठी रसद प्राप्त होण्याची शक्यता आहे. अप्पी पाटील हे गडहिंग्लज तालुक्यातील असल्याने या भागातील मते त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात राहतील असाही अंदाज व्यक्त केला जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी विधानसभेचे दिवंगत अध्यक्ष बाबा कुपेकर व माजी आमदार संध्यादेवी कुपेकर यांच्या कन्या नंदिनी बाभुळकर या रिंगणात राहणार का, यावर महाविकास आघाडीचे भवितव्य अवलंबून असणार आहे. गेल्यावेळी भाजपचे सहकार क्षेत्रात मोठे काम आणि नाव असलेले अशोक चराटी हे ऐनवेळी जनसुराज्य शक्ती पक्षाकडून राहिले होते. त्यांना बारा हजार सातशे मते मिळाली होती. त्यांच्यामुळे भाजपचे शिवाजी पाटील यांचे विजयाचे गणित बिघडल्याचे सांगितले जाते. अशाच प्रकारचे गटातटीचे राजकारण या आगामी विधानसभा निवडणुकीला कसे होणार, कोण कोणासोबत राहणार यावरही बरेच अवलंबून असणार आहे. Vishay Haardच्या अभ्यासानुसार यंदाही ही लढत बहुरंगी असणार आहे. सध्या सर्वच नेते जरी म्हणत असले की आम्ही पक्षाचा आदेश पाळू, महाविकास किंवा महायुतीचेच काम करू असे म्हणत असले तर सगळेच निवडणूक लढण्यासाठी तयार आहेत आणि जिथून संधी मिळेल तिथून ते लढतीलच अशी परिस्थिती आहे. सध्याचे गणित बघता सर्वांना संधी असल्याचे दिसते. विद्यमान आमदार राजेश पाटील यांना विजयाची संधी ही एकवीस टक्के असून त्यांना विजयासाठी मोठा संघर्ष करावा लागेल. तर गेल्यावेळी निसटता पराभूत झालेले शिवाजीराव पाटील यांनी अख्खा मतदारसंघ पिंजून काढला आहे. समीकरणे गतवेळी सारखी नसले तरी त्यांना यंदाही सर्वाधिक म्हणजे बत्तीस टक्के विजयाची संधी आहे. तर नंदाताई बाभुळकर यांना विजयाची संधी अठरा टक्के असणार आहे. सोळा टक्के विजयाच्या संधीसह सध्या अप्पी पाटील तिसऱ्या स्थानी आहेत. सात टक्के विजयाची संधी संग्राम कुपेकर तर सहा टक्के संधी ही अशोक चराटी यांना आहे. मात्र तरीही ही मुख्य लढत महायुतीकडून राजेश पाटील विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार विरुद्ध अपक्ष शिवाजीराव पाटील असाच होईल, ज्यात शिवाजीराव पाटील यांना विजयाची सर्वाधिक संधी दिसून येत आहे. तुम्हाला काय वाटतं, यंदा चंदगड विधानसभा मतदारसंघातील गणिते कशी असतील? महायुती, महाविकास आघाडी की अपक्ष उमेदवार, जनता कोणाला साथ देईल हे नक्की आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. कोल्हापूर जिल्ह्यातील उर्वरित मतदारसंघांचा आढावा घेणारे व्हिडिओ चॅनलवर आहेत, तेही नक्की बघा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Vishay Haard या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.